अतिजलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
रांगोळीत जैन धर्मियांच्या वतीने शांती आनंद महामहोत्सव उत्साहात संपन्न. भव्य शोभायात्रेत भक्तांचा उत्स्फूर्त असा सहभाग.
रांगोळी तालुका हातकणंगले येथील सकल दिगंबर जैन समाज सन्मती शीतल तीर्थ पावन वर्षायोग समिती यांच्या वतीने परमपूज्य 108 आचार्य शीतल सागरजी महाराज यांच्यासह संघ सानिध्यात 20व्या शतकातील प्रथमाचार्य शांती सागरजी महाराज यांच्या 101व्या आचार्य पदारोहण दिनानिमित्त शांती आनंद महामहोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी शांती आनंद महामहोत्सवानिमित्त भव्य शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये 24 पालखी, 24 रथ, 24 घोडे, विविध वाद्यपथकासह शोभायात्रा काढण्यात आली. यानंतर 24 तीर्थकरांचा सामूहिक अभिषेक करण्यात आला. यावेळी प्रथमाचार्य शांतीसागर महाराज यांच्या जीवनचरित्रावर आचार्य शीतल सागरजी महाराज यांचे मंगल प्रवचन झाले. नंतर मंगलारती करण्यात आली.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia24 news चॅनलला. Mahamedia24, सदैव तत्पर.